हे आत्ताचं जे सरकार आहे हे आमच्यासाठी लय फायदेदार आहे. सगळ्या स्कीम, लाडली बहीण योजना, हे ते सगळ्या स्कीम आम्हाला यूज करता येतात. आणि इथून मागचं जे सरकार होतं त्या काळात काही विकास अ, झालेला नाही, विकासाचे कामं झालेले नाही, कोणत्याच गोष्टीचे म्हणजे आम्हाला फायदे झालेले नाही गोरगरिबाला. मजुरीच्या बाऱ्यात, अ, सगळ्या गोष्टीच्या बाऱ्यात आम्हाला फार अडचणी होत्या, पण हे सरकार आल्यापासून आमचे चांगले कामं मार्गी लागले.
युती शासनाचा हा एक नंबर अ, शासन आहे. दहा वर्ष आम्ही त्यांचा लाभ घेतोय. युती सरकारमध्ये एक तर पहिलं त्यांनी शौचालय दिले अगोदर, नंतर घरकुल दिले आणि नंतर आता काय केलं त्यांनी, लाडकी बहीण योजना चालू केली, नंतर पीक विमा वगैरे सगळं व्यवस्थित भेटत आहे.
दीड हजार आम्हाला दिले, त्याच्याबद्दल धन्यवाद. लाडकी बहीण योजना आहे, त्याच्याबद्दल आम्ही तुमचे धन्यवाद. मुलींसाठी शिक्षणासाठी केलं आहे, ते पण सरकारने चांगलं केलं, सुविधा मा केलं भरपूर, कोणीच केलं नाही ह्याच्या अगोदर आणि सरकारने केलं, त्यांच्याबद्दल आम्ही आभार आहेत.
होगा इतिहास का ताज तू.